आपण आपल्या चॅनलचं म्हणजे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव चेंज करतोय, कारण की आपलं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे आणि आपल्याला गुगलचा ॲडसेन्स लेटर पण आलेला आहे. तर लोगो कसा वाटला? इव्हन लोगोच नाही तर इंट्रो व्हिडिओ आणि लास्ट आपले एक्झिट व्हिडिओ ही रेडी आहे, ज्याच्यामध्ये शॉपिंगच्या वस्तू तुम्ही ठेवू शकता आणि त्याच्यातच एक युट्यूबचा आपला लोगो पण आहे. नमस्कार मंडळी, मी अक्षदा मयूर ठोंगे आज तुमच्यासमोर एक छोटासा व्लॉग घेऊन आलेली आहे आणि व्लॉगचं मेन उद्दिष्ट असं आहे की आपण आपल्या चॅनलचं म्हणजे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव चेंज करतोय. हॅशटॅग व्लॉग वाईब्स आजपासून आपल्या चॅनलचं नाव नसणार आहे, कारण की खूप कन्फ्युजन होत होतं जेव्हा मी लोकांना सर्च करायला सांगायचे की हॅशटॅग व्लॉग वाईब्स करून, तर त्यांना ऐकायला यायचं की blog B L O G, की आपलं आहे V L O G vlog vibes करून आहे, पण त्यांना ब्लॉग वाईब्समुळे त्यांचं सर्चिंग करताना थोडा प्रॉब्लेम व्हायचा आणि मिसअंडरस्टँडिंगमुळे ते लोक चॅनल सर्च करू शकत नव्हते. म्हणून मी विचार केला की चॅनलचं नाव चेंज करूया आणि ॲस्ट्रोलॉजीनुसार मला ए आणि एम हे लेटर मिळालं. सो मग विचार केला की मुक्ता नको, कारण की तिला पुढे जाऊन तिचं फ्युचरमध्ये जर तिला तिचं यूट्यूब चॅनल तिच्या नावा थ्रू काढायचं असेल तर मुलीचं आणि आईचं एकच नाव होऊन जाईल, त्यामुळे मग एकच म्हणजे थोडंफार मी तिचं नाव मिक्स करीन माझ्या चॅनलमध्ये, तर ते तसं नको. त्यामुळे मग विचार केला की मयूर तर फ्युचरमध्ये जाऊन स्वतःचं चॅनल नाही काढणार आहे. म्हणजे मी त्याच्याशी आधी डिस्कस केलं, मस्त तो बोला की नाही माझं तसं काय कधीच प्लॅन नसणार आहे, सो तुम्ही तूच कंटिन्यू कर काय असेल तर. मम्मी बोलली मी आपलं तुझं नाव मी इन्व्हॉल्व करते चॅनलमध्ये. तुम्हाला ठीक आहे, पण माझा काय जास्ती रोल नसणार आहे त्या व्लॉग म्हणजे तुझ्या चॅनलमध्ये, म्हणजे हाय हॅलो पुरतीच असणार आहे. म्हणजे ठीक आहे, पण मला माझं एक समाधानासाठी तुझं नाव टाकायचं आहे, म्हणजे दोन लेटर आलेत आणि तुझं नाव एम वरून आणि माझं नाव ए वरून आहे, तर मग का नाही, तर मग तुम्हाला ठीक आहे. मग आजपासून आपल्या चॅनलचं नाव असणार आहे अक्षदा आणि मयूर आणि आपल्या चॅनलचा लोगोही रेडी झालेला आहे. सो विचारलं की आता पूर्ण प्रोफेशनली काम करायचं आहे, कारण की आपलं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे आणि आपल्याला गुगलचा ॲडसेन्स लेटर पण आलेला आहे. सो मी खूप जास्ती हॅपी आहे आणि आज माझी ॲनिव्हर्सरी असल्या कारणाने मी विचार केला की ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करते. So happy anniversary to me आणि मयूर. अजून सांगायचं झालं की लेटर आलेला आहे, मॉनिटाईज झालेला आहे, अजून आपल्याला आपलं पेमेंट सुरू झालेलं नाहीये, त्याच्यासाठी थोडा अजून टाइम लागणार आहे, पण ठीक आहे. आता मी त्या वेला आहे, तुमचं साथ आहे, तुमचं सपोर्ट आहे, so thank you so much. आज पाच हजार सातशेच्या पुढे आपली फॅमिली गेलेली आहे. तर माझे व्हिडिओज बघत जा, मला असा सपोर्ट करत जा आणि लोगो बघा, हा आपला लोगो आहे अक्षदा अँड मयूर. तर लोगो कसा वाटला? इव्हन लोगोच नाही तर इंट्रो व्हिडिओ आणि लास्ट आपले एक्झिट व्हिडिओ ही रेडी आहे, तर ते तुम्हाला व्हिडिओजमध्ये बघायला भेटणारच आहेत. सो त्या व्हिडिओ मध्ये बघायला तर वेगळंच, पण मी तुमच्यासोबत ती शेअर करते की ह्या ही अशी आपली पहिली जेव्हा व्हिडिओ स्टार्ट होणार, रिकॅपचं जर म्हणजे पुढे काय थोड्याच वेळात काय हे झाल्यानंतर ही आपल्याला व्हिडिओ दिसणार आहे.
तो होपफुली तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल आणि एंडचीही व्हिडिओमध्ये मी असंच आपला लोगो टाकलेला आहे आणि खालती लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून एक असं छानसं असं एक टायटल दिलेलं आहे. तर ही आहे ती व्हिडिओ. सो होपफुली तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. म्हणजे ह्या ज्या मी व्हिडिओज एडिट केलेले आहेत, मी नाही, मी प्रॉपर एका एडिटरला आणि एका ब्रँडकडे दिलेलं, जे लोगो बनवतात त्यांच्याकडूनच मी बनवून घेतलं. सो थोडेफार करेक्शन करून घेतले की जेणेकरून मला जे आवडलं की त्यांची स्पेशली की एक दोन लेडीज आणि एक जेंट्स पूर्ण शॉपिंग करून म्हणजे कुठेतरी ट्रॅव्हलला निघाले आहेत. आणि माझे ट्रॅव्हल व्लॉग्स पण असतातच, म्हणजे फॅमिली ट्रॅव्हल व्लॉग पण असतातच. आणि जास्ती मी एक्झिबिशन आणि शॉपिंगवर भर देते की कुठे काय मिळतं, त्याच्यासोबत फॅमिली व्लॉग पण असतो. सो निश असा कंप्लीट ठरलेला नाहीये की मी हीच फील्ड पकडून करणार आहे. सो ओव्हरऑल फॅमिली व्लॉग असतो, मी काय काय इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत कोणत्याही बिझनेसच्या तुमच्यापर्यंत घेऊन येते तेही असणार आहे व्हिडिओमध्ये. सो मग त्या दृष्टीने त्या लोकांनी एक यूट्यूबचं माझ्या ए मध्ये एक ट्रॉली ठेवलेली आहे ज्याच्यामध्ये शॉपिंगच्या वस्तू तुम्ही ठेवू शकता आणि त्याच्यातच एक यूट्यूबचा आपला लोगो पण आहे. सो त्या लोकांचं मला ते थोडं थॉट प्रोसेस खूप जास्ती आवडला आणि खूप छान त्यांनी माझा लोगो बनवला. मी जसं सांगत होती, ज्या कलरमध्ये सांगत होती त्याप्रमाणे ते लोक मला हेल्प करत होते. So thank you so much त्यांच्यासाठी सुद्धा. तर त्या लोकांनी मला ना व्हिडिओ बनवण्यामध्ये पण खूप छान हेल्प केली. मी जसं सांगितलं की मला म्युझिक अशी पाहिजे, थोडी सायलेंट हवी आहे, थोडी लाऊड हवी आहे, हे सगळं त्यांनी मला छान मॅनेज करून माझ्या दोन व्हिडिओज आणि एक लोगो बनवून त्यांनी दिलेला आहे. सो धन्यवाद. आणि माझ्या भावाने दर्शननेही मला हेल्प केली की नाही दीदी असं झालं पाहिजे, अशामध्ये तू कर, हे थोडं ब्लॅक बॅकग्राऊंड राहू दे किंवा तू अशा अशा कॉपीज घे. सो त्याच्यासाठीही दर्शन तुला thank you की तू मला इतकी छान छान हेल्प केलीस. आणि अशा पद्धतीने आपलं चॅनल मॉनिटाईजही झालेलं आहे आणि एक सक्सेसच्या रूटवर आपण आहोत आणि त्याच्यासाठी मला तुमची खूप सारी साथ हवी आहे, तुमचे आशीर्वाद हवे, तुमचं प्रेम हवं आहे. असेच माझे व्हिडिओज बघत राहा, मला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भरपूर सारं प्रेम द्या आपल्या चॅनलला, आपल्या फॅमिलीला. हे आपलं लेटर आलेलं आहे, सो thank you. आणि ॲनिव्हर्सरी असल्या कारणाने आज थोडा वेगळा प्लॅन होता, पण काही कारणास्तव ते मी कॅन्सल केलेले आहेत, पण बेसिक गोष्टी मी करणार आहे ॲनिव्हर्सरी आहे म्हणून. ठीक आहे. तर आजचा व्हिडिओ ह्यासाठीच होता की आपल्या चॅनलचं नाव चेंज झालेलं आहे आणि आपलं ॲडसेन्स लेटर आलेला आहे आणि आपलं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे. जर तुम्हाला हा माझा संपूर्ण व्लॉग आवडला असेल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Akshada and Mayur, thank you so much.